मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा अकरा महिन्याचे प्रशिक्षण संपल्यानंतर या युवांना रोजगार व स्वयंरोजगारक्षम बनवण्यासाठी शासनाद्वारे काय विशेष उपाययोजना करण्यात येणार आहेत हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज चला एक मिनिट एक मिनट एक मी मिन, मिन, हा माननीय अमित साटम साहेब आमचे पार्टीचे अध्यक्ष आहे त्याने अतिशय चांगले प्रश्न विचारला मी त्यांच्या एक दोन मिनिटामध्ये जबाब देतो त्याने जे जबाब दिला योजनेचा काय होणार मी जवाब दिला आता त्याने जे जवाब दिला की ते योजना एक वेळा ते यो अकरा वर्ष इगारा महिने पूर्ण नंतर त्या विद्यार्थ्याचं काय होणार तर माननीय अध्यक्ष महोदय हा जे सरकार आहे हा सरकार लोकांची सरकार आहे हा सरकार युवक युवती रोजगारसाठी नेहमी प्रयत्न करता एक सहा पॉईंट आता आम्ही आता आज येथे घोषणा करतो हा जे अकरा महिने ज्याने पूर्ण केल्या त्याच्यासाठी या सरकार नवीन काय करणार अकरा महिना पूर्ण झाल्यानंतर एक प्रत्येक औद्योगिक संस्थांमध्ये अल्पकालीन अभ्यासक क्रम सुरू केलाय अल्पकालीन अभ्यासक प्रत्येक चार सो आय टी आयमध्ये मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक आय टी सुरू केलं आहे त्यामध्ये दहा प्रतिशत रिझर्वेशन फ्री ऑफ कॉस्ट या जे विद्यार्थी आहेत त्याने दिला जाणार आहे एक ऐकून तरी घ्यावा अरे ऐकून तरी घ्यावा सहा एक झाला ऐकून तरी घ्यावा कधीतरी कधीतरी अप्रिशिएट करावा माननीय अध्यक्ष महोदय जे आम्ही मुख्यमंत्री स्वरोजगार योजना आता माहिती सांगितली एक लाख विद्यार्थ्यांनी दर पाच लाख विद्यार्थ्यांनी दरवर्षी आपण पाच लाख रुपयाचे लोन तीन पर्सेंटचे दरवर देणार आहे फक्त लोन नाही आहे त्यासाठी प्रत्येक आय टी आयमध्ये मध्ये आपण इनोव्हेशन सेंटर उभा करणार आहे प्रत्येक आय टी आयमध्ये मध्ये एक मेंटरशिप ग्रुप उभा करणार आहे प्रत्येक आय टी आयचे चे बरोबर आपण एक ऑनलाईन क्वेश्चन आन्सरचा ॲप तयार केला आहे त्यामध्ये दहा प्रतिशत रिझर्वेशन हे जे एक लाख सत्तर हजार विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण प्रायोरिटी रिझर्वेशन ठेवलं आहे माननीय अध्यक्ष मोदय यानंतर जे काही एक लाख सतरा हजार विद्यार्थी आहे त्यांना आपण उद्योग विभागाकडे त्यांच्या उद्योगसह बायफर्केशन करून त्यांची लिस्ट इथे पाडू जिथे वॅकन्सी असेल त्याने प्रायोरिटी त्या इन्फिमेशन मिळेल माननीय अध्यक्ष महोदय त्याशिवाय कर्नाटकाची धर्तीवर आपण इथे मॅच मेकिंग पोर्टल तयार केला आहे अरे पण त्यां त्यांच्या प्रश्न तुमच्या प्रश्न जे गेला आता अमीर साठमणी त्या बोला विचारता हो चला माननीय अध्यक्ष महोदय हा पुढच्या अधिवेशन मध्ये विचारा पुढच्या अधिवेशमध्ये विचारा चला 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 पुढे जाऊया बोलायला मोका मिळाला मंत्री महोदय उत्तर झालं का पुढे जाऊया मंत्री महोदय आपलं उत्तर झालं का पुढे जाऊया नाही बोला बोला हा अध्यक्ष महोदय हे मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी जे होते मागच्या विधानसभेच्या आधी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सध्याचे आणि तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणजे देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब दोघांचे व्हिडिओ आहेत की आम्ही ह्या अकरा महिन्यानंतर यांना महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये कायम करणार असे व्हिडिओ आहेत ते सग आहेत बघितलेले आहेत मी तुम्हाला दाखवतो आहेत आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय अशा पद्धतीनं त्यांना बसून बोलू बसून बोलू बोलू नका नका मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थींचा विश्वासघात करून आता त्यांना तोंडावरून तोंडावरून हात फिरवण्याचा कार्यक्रम जो चालू आहे तो अध्यक्ष महोदय थांबून त्यांना कायम सेवेत सरकार कधी घेणार मंत्री महोदय उत्तर माननीय अध्यक्ष महोदय नाही हा घ्या नाही नाही पुढे बोला तर बघा दहा एकोणचाळीस झाले ना बघा राहिलेल्या लक्षवेधी ऐका योगे साहेब राहिलेल्या रक्षावेधी या राहून जातील ऐकून घ्या नाही नाही समजून घ्या माझी गोष्ट घ्या बोला हा तुम्ही घेताय बॉम्ब घ्या बसा तुम्ही मी मला द्या पाहिजे आपण पंचवीस लक्षवेधी सव्वीस लक्षवेधी लावा आमच्या काही हरकत नाही अध्यक्ष महाराज आपला अधिकार आहे पण आपण तिकडे बसून जर लक्षवेधीला न्याय मिळणार नसेल तर अध्यक्ष मोदी सव्वीस लक्षवेधीचा काय उपयोग नाही म्हणून विनंती आहे या सभागृहात आम्ही सुद्धा चौथ्यांदा निवडून आलो आहे आम्ही अशी सव्वीस लक्षवेधी कधीच पाहिली नाही आणि आपण जर असाच अन्याय करणार असाल अध्यक्ष मोदय ते बरोबर नाही आहे आपण न्यायाच्या आसनवर बसल्या आहेत योग्य अयोग्य केवळ आपण ठरू शकतो असं नाही अध्यक्ष म्हणून लक्षवेधी क्रमांक अठरा लक्षवेधी क्रमांक अठरा महोदय अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक अठरा दिला हा बोला अध्यक्ष महोदय माझ्या प्रश्नाला उत्तर देऊ दे मग वडेट्टीवार साहेब विचारतील तो पुढचा प्रश्न आणि तुम्हाला अध्यक्ष महोदय घाई करता येणार नाही साठम यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न काढलाय पक्षाचा अध्यक्ष असून देखील विचाराष्ट्र अध्यक्ष महोदय या आपण सगळेजण सभागृहातल्या लोकांच्या भावना काल तरुणांनी प्रचंड मोठं ते आंदोलन केलं मी तुम्हाला सांगतो त्या पोरांना एक मिनिट त्या पोरांना प्रचंड मारण झाली पोलिसाकडून काय मागणी होती आम्ही अकरा महिने काम केलं आणि आम्हाला अकरा महिन्यानंतर त्या पोरांना की आम्हाला रेग्युलर करा नाही तर पुढचे तरी अकरा महिने द्या आम्ही काम केलं आहे निवडणुकीत काम केलं आहे हे सरकारला सरकारने आणलेली योजना आहे पुन्हा हे सरकार आलं आहे ना दुसरं जर सरकार आलं असतं तर ठीक आहे त्यांचा आग्रही नसतं त्यांच्या भरोशावर हे सरकार आलं आणि आल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांनी जर म्हटलं की आम्हाला आणि त्यांनी आश्वासित केलं होतं की हे मुलांना मी शिंदेसाहेबांचा स्टेटमेंट तुम्हाला सांगून वाटल्यास मी पाठवतो मी त्यामध्ये कुठेच चूक नाही ते म्हणालेत की आम्ही यांना रेग्युलर करणार आम्ही यांना पुढे रोजगार देणार असं ते म्हटलेत बघा म्हणजे मी खोट बोलतोय नाही नाही असं नाही समा असं असं नाही राजे हे असं तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांचं नाव त्यांनी घेतलंय तुम्ही रेकॉर्ड काढून बघा असं कुठेही ते रेकॉर्डवर बोललेले नाहीत ती योजना लागू केली या विद्यार्थ्यांचा सहानुभूतीने विचार करू यांच्या बाबतीत आम्हाला सहानुभूती आहे यांना अकरा महिन्यासाठी आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक देऊ हेच बोललेले आहेत भविष्यात परमनंट करू अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य तुम्ही सांगू नका चला आता आपण पुढे जाऊया लक्षवेधी क्रमांक अठरा ना, नाही नाही ना, लक्षवेधी ना, क्रमांक अठरा मंत्री महोदय नाही ना, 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 लक्षवेधी क्रमांक अठरा लक्षवेधी क्रमांक अठरा अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे उत्तर द्या उत्तर द्या अध्यक्ष मोदय वितरित केल्याप्रमाणे तुम्हाला देतो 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 अरे बाबा त्यांनी तीन वेळा उत्तर दिलेलं आहे ना साहेब त्यांनी तीन वेळा उत्तर दिलेलं आहे अगोदरची पण लक्ष होती तीच होती राहुल पाटलांची त्यांनी तीन वेळा सविस्तर दिले उत्तर दिलेलं आहे ना दिलं त्यांनी उत्तर आता आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही का ठीक आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही झाले नाही नाही वेळेवार साहेब त्यांनी तीन वेळा उत्तर दिलेलं आहे आणि सविस्तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे राहुल पाटला साहेबांच्याही लक्षवेधीला उत्तर दिलंय त्यांनी तेही उत्तर दिलं आहे आता आपण पुढे केलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हरकत आहे चला अध्यक्ष महोदय साहेब आहे चला अध्यक्ष महोदय चला अध्यक्ष महोदय भास्कर पाटील साहेब आपण खाली बसा हो भास्कर साहेब अध्यक्ष मोदय भास्कररावजी खाली बसा खाली बसा आपण आपण बोला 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 अध्यक्ष महोदय मी विचारलेल्या प्रश्नाला मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं नाही ज्यांना प्रश्न विचारला त्याऐवजी दुसरेच मंत्री उत्तर द्यायला लागलेले आहेत ही चुकीची प्रथा महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही सुरू करताय ज्यांना प्रश्न विचारला त्याने उत्तर द्यावं आम्ही शांतपणे प्रश्न विचारला ज्यांनी उत्तर देण्याची त्यांची कुवत असताना त्यांना अंडरमाइंड करून दुसरे मंत्री उभे राहतात त्या मंत्र्यांचाही अपमान आहे आणि वडेट्टीवार साहेब मगासपासून हात करतायत वडेट्टीवार साहेब आणि नाना पटोले हा प्रश्न महत्वाचा आहे दोन मिनिट आपण वाढवा सभागृहाची आणि या दोघांचे प्रश्न घ्या चला बोला हा ठीक आहे विचार करू विचार करू भविष्यात असं तर म्हटले ना चला आता हा विषय पुढे बघा हे बघा हा काय पद्धत आहे ही काय पद्धत आहे सांगा आता नाही नाही वेगळं अध्यक्ष महोदय सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली ही योजना अकरा महिन्यात बंद पडली काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्या वर प्रचंड लाठीमार केला गेला बदलून काढलेत या सरकारची सेवा केल्याचं काही पोर एवढ्या प्रचंड कोणी काय मारत काय तुमची सेवा केल्यानंतर अकरा महिने आणि त्यांचं पुढेच भविष्य अंधकारमय का मागून त्यांनी पुढे ते असं म्हटलं गेलं याचा विचार करू आता तुम्ही म्हणलेत विचार काय करणार याच उत्तर द्या ना अकरा महिने झाले उत्तर आणि या भविष्यात पाच वर्ष पूर्ण झाल्यावर हा पाच वर्ष पूर्ण झाल्यावर वर, चला हे जे काही आता मंत्री महोदय त्यापेक्षा प्रशिक्षण जे अकरा महिने काम केले महोदय या संदर्भामध्ये सकारात्मक उत्तर देत आहेत आता युग अध्यक्ष महोदय डिजिटलायझेशन चा आलेला आहे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न आहे चार नंबरच्या वर चारशेच्या वर असलेल्या या आय टी आय मध्ये आपण मुलांना आणि त्या विद्यार्थिनीना ज्यांना आपण म्हणून घेत आहोत हो नाना हो विजयराव हो नाना अरे बाबा हो विजयराव प्रोसिजर पुरसिध अरे विजयराव नाना ऐका ना जरा आता हे लोकांचं भलच होणार आहे माझ्या प्रश्नातून होता प्लीज ऐका दोन मिनिटं ऐका अध्यक्ष मध्ये डिजिटलायझेशनच्या या वेळामध्ये तुमचा मध्ये आपण त्या आयटीआय प्रसिद्ध ना पॉइंट ऑफ प्रोसिजर होता आपला अध्यक्ष महोदय मी आता लक्षात प्रोसिजर बोलताय आपण कशाला बोलताय पॉइंट ऑफ प्रोसिजर बोलताय ना पॉइंट ऑफ प्रोसिजर लक्षवेधीवर नाही माननीय अध्यक्ष महोदय हा फार महत्वपूर्ण विषय अरे तरी ते विचारत आता ऐका ना उत्तर ऐका मंत्री महोदय माननीय ज्येष्ठ सदस्य आणि जयंत पाटील साहेब आणि विजय वडेट्टी साहेबने जे प्रश्न विचारले आणि माननीय योगेश सागर साहेबने जे प्रश्न विचारले माननीय माननीय अध्यक्ष महोदय एक शांतताने शांतताने ऐका त्या फार महत्वाचा प्रश्न आहे हा मी कबूल करतो पण तुम्ही शांततानं ऐका असे माझी रिक्वेस्ट आहे एक तुमच्या शासन होता तुमच्या काँग्रेसच्या शासनमध्ये काय योजना रोजगारासाठी बेरोजगारासाठी होती एक मला ऐकून घ्या तुम्ही आता एक मिनिट एक मिनिट जयेंद्र पाटील साहेब आपण फार इंटेलिजंट आहे आपण फार इंटेलिजंट आहे माझ्या पण ऐका तुमची तीन सो रुपया तुम्ही महिन्याचा देत होते म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही छत्तीस रुपया तीन वर्षासाठी योजना होती दहा हजार आम्ही एक महिन्याचे दहा दे हजार दिले माननीय अध्यक्ष मध्ये तुम्ही ते योजना पण बंद केली माननीय अध्यक्ष अरे माननीय अध्यक्ष महोदय जवाब तरी देऊ देऊन केली तुम्ही एकही योजना बेरोजगारी साठी रोजगारसाठी ठेवली नाही माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही रोजगारसाठी अर्पण विजय वडेट्टी साहेब ऐकून तरी घ्यावा जयंत पाटील साहेब जयंत पाटील साहेब अच्छा मला जवाब पूर्ण होऊ द्या नंतर तुम्ही उत्तर द्यावा माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही रोजगार साठी एम्प्लॉयमेंट साठी ना होती हा फक्त प्रशिक्षण साठी होती आणि प्रशिक्षण दिला महिन्यासाठी होती नंतर पाच महिना वाढून दिला आणि माननीय अध्यक्ष महोदय या योजना मध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय हा महत्वाचा प्रश्न आहे तो, तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे मी उपाययोजना वाचत होते परत ते पटलावर ठेवून सहा पॉइंट आम्ही तयार आहे प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता मान्य विजय वडेट्टीवार साहेब हा योजना बंद केली जी? आज ते लाभ घोषणा एक जनवरी पासून ज्या योजना योजना तयार केली आहे ते अमलात येईल लक्षवेधी सूचनाचे जोडपत्र सभागृहाच्या पटलावर ठेव ठेवणे महोदय मी आपल्या अनुमतीने माविमशे पाच नव्या लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र